आता काय बोलायचं? जेवताना जेवत नाही. आई बाप आहेत ना, आई बापाला जेवायचं असतं म्हणून मुलाच्या हातात मोबाईल देतात. वा, क्या बात है. ही गोष्ट कुठेतरी आपण टाळली पाहिजे, आपण थांबवली पाहिजे. समजलं का? आणि हिमतीन भारी देशाला दारी शूर दांडगा असावा रे. आणि आईला झोपणार, बापाला झोपणार, बायकोचा हंडगा असावा रे. धन्यवाद. संपलं गाणं. मला नक्की खात्री होती म्हणून मी तुमच्यासाठी दोन अंतरे जास्त गायलो. मी महेशला म्हणालो होतो की मला खूप गाणी ऐकवायची आहेत, पण मला राहवलं नाही, कारण ही ही गाणी झाली पाहिजे, हा अंतरा झाला पाहिजे. हे हे तत्वज्ञान आमचं नाही, हे संत महंतांनी दिलेलं, हे कुठेतरी मला पोहोचवून या मुलांच्या मध्ये देऊन गेलं पाहिजे. आज उद्या हा मोठा झाल्यानंतर सांगेल, नंदेश काका तुम्ही माझ्यासाठी हे हे गायलं होतं, तुम्ही आमच्या गावात आला होता. हेच खरंच मूळ आहे.
माणूस कसा असावा, मुलगा कसा असावा, राजा कसा असावा, नेता कसा असावा, अगदी सुंदर शब्दात. आणि हीच खासियत आहे आमच्या सगळ्या जुन्या गीतांची, जुन्या गाण्यांची. आणि म्हणून अशा प्रकारची अनवट गाणी आम्ही या कार्यक्रमात जाणीवपूर्वक निवडलेली आहेत की पुढच्या पिढीसमोर काहीतरी आदर्श ठेवता आला पाहिजे. नाहीतर नाच गाण्याचे कार्यक्रम आम्हालाही करता आले असते, पण ज्या जागेत आमची जिजाऊ मासाहेब रांगली असेल, खेळली असेल, त्या मातीत येऊन नाच गाण्याचे गाणे कार्यक्रम करणं याला काहीही अर्थ नव्हता. म्हणून आज आम्ही ही गाणी निवडलेली आहेत जी प्रबोधन सुद्धा करत असतील. आमच्या संतांनी आमच्यासाठी अभंग लिहून ठेवलेत, दोहे लिहून ठेवलेत, फटके लिहून ठेवलेत, ओव्या लिहून ठेवल्या, एवढं सगळं तत्वज्ञान. आणि आता आम्ही आपल्यासाठी काही अभंग सादर करणार आहोत. तत्पूर्वी मला दादा जगद्गुरु तुकोबारायांनी इतक्या साध्या साध्या सोप्या सोप्या शब्दात लिहून ठेवलेला आहे.
हाजी हाजी.
महाराज म्हणतात माणसाचा मोह सुटत नाही आणि भीती त्याच्या मनातली जात नाही, म्हणून त्याला देवापर्यंत पोहोचता येत नाही. याच्यासाठी महाराजांनी फार सुंदर उदाहरण दिलेलं आहे. माकडे मुठीसी धरिले फुटाणे, गुंतले ते नेणे हात दोन्ही. पूर्वीच्या काळी मदारी लोक यायचे, माकड धरून आणायचे. बरं, माकड धरायचे कसा? तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, माकड कसं धरतात? एका छोट्या तोंडाच्या मडक्यात फुटाणे टाकतात आणि मडकं मातीत पुरून ठेवतात. आता फुटाणे पाहिजेत म्हणून माकड दोन्ही हात एकदाच मडक्यात घालतंय आणि मुठभर फुटाणे घेतले की त्याचे हात मोठे होतात आणि अडकून पडतात. माकडाला वाटते आपण अडकलो, माकड तिथंच बसतंय. बरं, मुठीतले फुटाणे सोडले की माकड स्वतंत्र होणार आहे, पण त्याचा मोह सुटू देत नाही आणि माकड अडकून पडतं. आपला सुद्धा बऱ्याचदा असा माकड होतो की नाही? यालाच महाराज मोह सापळा म्हणतात. मोह सोडा, तुम्ही मुक्त होता. शुके नळिकेशी गोवियले पाय, विसरून जाय पक्ष दोन्ही. शुक म्हणजे पोपट आहे. पोपट पकडणारा माणूस काय करतो, एका छोट्याशा नळीवर पोपटाला आवडणारा पदार्थ चिटकवून ठेवतो. पोपट येतो, त्या नळीला घट्ट पकडतो आणि उलटा होतो, लगेच नळी गोल फिरते. पोपट उलटा झाला की त्याला वाटतं आता नळी सोडली की मी खाली पडतो आणि मरतो. पण पोपटानं पाय जरी सोडले तरी पोपट खाली पडेल का? विसरून जाय पक्ष दोन्ही, दोन पंख आहेत हे विसरून जातो आणि भीती पोटी तिथंच घट्ट पकडून राहतो. पोपट धरणारा येतो आणि पोपटाला धरून घेऊन जातो. आपला सुद्धा महाराज म्हणतात कधी कधी असाच पोपट होतो. तर हा पोपट होऊ नये, आपला सुद्धा माकड होऊ नये, हे तुकाराम महाराजांनी चारशे वर्षापूर्वी सांगितलेलं आहे हो. आणि म्हणून महाराजांकडे मोह नव्हता आणि महाराजांना कुणाचीच भीती नव्हती. म्हणून आमचा राजा गेल्यानंतर थेट स्वर्गात गेला असेल आणि स्वर्गातही सगळ्यात उच्च सिंहासनावरती बसला असेल. आणि म्हणून त्या छत्रपती शिवरायांसाठी छत्रपती शिवाजी महाराज की. संतांच्या अभंगांकडे वळूयात.
चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
दुमदुमली पंढरी, दुमदुमली पंढरी, पांडुरंग हरी, तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
सगळ्यांच्या टाळ्या, सगळे वर.
विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
मी तिकडे येणार आहे. या तुमच्या टाळ्या मुंबईपर्यंत गेल्या पाहिजे ऐकू जोरात. पगटला तो जगजेटी, आला पुंडलिकाच्या भेटी, पाहून सेवा करी, पाहून सेवा करी, थांबला हरी, तो पहा विटेवरी. विठ्ठल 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 जय विठ्ठल विठ्ठल जय विठू माऊली तू माऊली जगाचे, विठू माऊली तू माऊली जगाचे, माऊलीत मूर्ती विठ्ठलाचे. विठ्ठला माय बापा,
माऊली जगाची माऊली मूर्ती विठ्ठलाची. काय तुझी माया सांगू श्री रंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आविया अभंगा विठ्ठला. पाय बापा अभंगाला जोड आळची फळांचे, अभंगाला जोड आळची फळांचे, माऊली मूर्ती विठ्ठलाचे. पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू.